Hi friends, welcome back to Trendy Fashionista. आजच्या या व्हिडिओमध्ये सोन्याच्या टॉप्स कानातल्यांच्या लाईट वेट, न्यू आणि फॅन्सी डिझाईन्स घेऊन आले आहे. या टॉप्स इयरिंग्स एक ते दोन ग्रॅम वजनातील आहेत, लाईट वेट आहेत, फॅन्सी आणि लेटेस्ट आहेत. डेली स्मार्ट, मॉडर्न, स्टायलिश दिसण्यासाठी तुम्ही अशा इयरिंग्स यूज करू शकता. खूपच मॉडर्न, क्लासी तुमचा लुक दिसेल. वेगवेगळ्या फॅन्सी डिझाईन्स आणि ड्रॉपलेट पॅटर्नमध्ये या इयरिंग्स डिझाईन्स आहेत. लटकन स्वरूपातील अशा टॉप्स इयरिंग्स खूपच एलिगेंट लुक देतात. अतिशय सुंदर आणि नक्षीदार डिझाईन्स आहेत. तुम्ही देखील अशा इयरिंग्स कमी वजनात बनवून घेऊ शकता. तुम्हाला यातील कोणती डिझाईन आवडते ते पहा, त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि तुमच्या जवळील ज्वेलरी शॉपमध्ये दाखवून सेम डिझाईन बनवून घ्या. जर तुम्हाला डायमंड इयरिंग्स घालायला आवडत असतील तर अशा लेटेस्ट डायमंड टॉप्स इयरिंग्स तुम्ही ट्राय करून पहा. अशा डायमंड इयरिंग्स रिच आणि पर्सनॅलिटीला हाय क्लास आणि प्रोफेशनल लुक देतात. या डायमंड टॉप्स इयरिंग्समध्येही तुम्हाला वेगवेगळ्या डिझाईन्स निवडता येतील. ड्रेसवर, साडीवर सहज मॅच करता येतात आणि खूपच ग्रेसफुल आणि स्टनिंग दिसतात. जर तुम्हाला कानाबरोबर टॉप्स कानातली घालायला आवडत असतील तर तुम्ही अशा टॉप्स इयरिंग डिझाईन्स ट्राय करू शकता. या व्हिडिओमध्ये अतिशय सुंदर, ट्रेंडी अशा युनिक डिझाईन्स मी ॲड केलेल्या आहेत. प्रत्येक डिझाईन ही खूप अट्रॅक्टिव्ह आणि सुंदर आहे. यापुढेही अतिशय सुंदर सुंदर इयरिंग डिझाईन्स आहेत. कोणतीही ब्युटिफुल डिझाईन मिस होऊ नये यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.